राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra live news.
Gondia जिल्ह्यात दोन दिवसाआधी आलेल्या अवकाळी पावसामुळे कपनीला आलेल्या धान पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून पालकमंत्री इंद्रनील नाईक यांनी आज गोंदिया जिल्ह्यात येत शेतावर जाऊन धान पिकांची पाहणी करीत कृषी विभागाला नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले असून लवकरात लवकर नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. गोंदिया जिल्ह्यात यावर्षी एक लक्ष पंच्याहत्तर हजार हेक्टर शेतजमिनीवर धान पिकांची लागवड करण्यात आली असून दिवाळीआधी मोठ्या प्रमाणात हलक्या भनाचे धान पीक कपनीला आले असून अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला धान पीक नष्ट केलं आहे. त्यामुळे आधीच आर्थिक संकटात सापडलेला शेतकरी पुन्हा एकदा आसमानी संकटात सापडला आहे.
सर, काय सांगाल, नुकसानग्रस्त धानाची आपण पाहणी करता, कुठल्या कुठल्या तालुक्यामध्ये आपण गेला, काय सांगाल?
नाही, आता आवर्जून दोन ते तीन तालुके झाले आहेत, पण आम्ही प्रयत्न करतोय की पाच सहा तालुके इथे आजच्या आज कव्हर करू. आणि एक मात्र निश्चित आहे की कुठल्याही तालुक्यात जा, नुकसान हा भरपूर प्रमाणात प्रत्येक जागेवर दिसतोय आपल्याला. आता नुकसान कमी जास्त किंवा काय समस्या आहेत ते कास्तकारांना भेटून तेही ऐकून घेतलं मी, कारण की शासन स्तरावर वरतून कसं सोडवण्यात येतील त्याचा आम्ही तिथे पाठपुरावा करू. आणि हे सर्व द दौरा झाल्यानंतर शासन स्तरावर काय रिपोर्टिंग करायचं ते आम्ही रिपोर्ट करू तिथे.
शेतकऱ्यांकडे काही घोषणापत्र देखील भरून घेण्यात येते धान संदर्भात?
आम्ही आता काही यापूर्वी दोन तालुक्यात मी तसं निर निर्देश दिले आहेत की तसं भरून घेऊ नका म्हणून त्यांच्याकडून, आणि तिथले एस डी ओनी त्यांनी मान्य पण केलेलं आहे की आपण भरून घेणार नाही म्हणून ते.
काही
सचिन बनसोड, विदर्भ प्रतिनिधी, गोंदिया.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.